नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ज्योतिष स्टोरी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मी शिरीष गवस बोलतोय. काही लोक जन्मतात स्वतःसाठी आणि काही लोक जन्मतात इतरांसाठी जगण्यासाठी. काहींचं आयुष्य फक्त दिवस मोजत जातं, पण काहींचं आयुष्य प्रत्येक दिवसाने इतिहास लिहित जातं. शिरीष गवस एक नाव, एक विचार आणि एक जिवंत प्रेरणा. त्यांनी आपल्याला शिकवलं की स्वप्न पाहणं पुरेसं नाही, ते जगासाठी, आपल्या लोकांसाठी आणि आपल्या मातीतल्या प्रत्येक कणासाठी पूर्ण करायला हवं. आयुष्याने त्यांच्यासमोर अडथळे उभे केले, पण ते कधीच थांबले नाहीत. प्रत्येक संघर्षाला हसतमुखानं स्वीकारलं आणि आपल्या कामातून, आपल्या शब्दातून आपली ओळख कायमची जगाच्या हृदयात कोरून ठेवली. हो, आज ते आपल्या सोबत नाहीत, पण त्यांचा प्रवास, त्यांची धडपड आणि त्यांची स्वप्न आपल्याला अजूनही सांगतात, थांबू नकोस, हार मानू नकोस, कारण तुझं कायम तुझी खरी ओळख आहे. ही फक्त एका माणसाची कथा नाही, ही आहे प्रेरणेचा शाश्वत झरा. चला तर मग ऐकूया मी शिरीष गवस बोलतोय ही कथा. चला तर मग कथेला पुढे सुरुवात करूया. मी शिरीष गवस बोलतोय. हो, तोच शिरीष ज्याचं हृदय कोकणाच्या लाल मातीसाठी धडपडत होतं. माझा जन्म एका साध्या घरात झाला, जिथे मातीचा वास आणि समुद्राची गाज हेच लोरीसारखं होतं. बालपण गोड होतं, पण मोठं होताना आयुष्याच्या गरजा मला मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यावर घेऊन आल्या. तिथं मी नोकरी मिळवली, स्थिर झालो, पण मन मात्र कायम गावाच्या आठवणीतच रमायचं. दिवसभराच्या गडबडीनंतर रात्री जेव्हा खिडकीतून मुंबईच्या दिव्यांकडे पाहायचो, तेव्हा मनात नेहमी एकच प्रश्न यायचा, शिरीष, तू खरंच आनंदी आहेस का? पैसे, सोयी, शहराची झगमग सगळं होतं, पण समाधान मात्र हरवलेलं होतं. माझ्या जीवनात आली पूजा, माझी जीवनसाथी, माझी प्रेरणा. ती कला क्षेत्रातील बॉलिवूडमध्ये आर्ट डायरेक्टर म्हणून काम करणारी, कल्पनाशक्तीने परिपूर्ण मुलगी होती. आमचं नातं जसं प्रेमाचं होतं, तसंच ते आपल्या मुळांशी जोडलेलं होतं. आम्ही दोघांनी शहराच्या गोंगाटात राहत होतो, पण मनात कायम गावाचीच ओढ होती. आम्ही रात्री छतावर बसून गावाबद्दल बोलायचो. पावसात भिजलेले मळे, शेतातील हिरवं सोनं, घरासमोरची फुलं आणि अंगणात उकळणारा ताज्या पन्न्यांचा सुवास. त्या गप्पांमधून हळूहळू एक स्वप्न आकार घेऊ लागलं. एक दिवस आपण सगळं सोडून गावाकडे जाऊ. दोन हजार वीसमध्ये कोरोनाचा प्रचंड कहर आला. शहर थांबलं, ऑफिसं बंद झाली, रस्ते ओस पडले आणि या शांततेत आम्हाला स्वतःशी बोलायला वेळ मिळाला.
त्या काळात माझ्या आतला आवाज अधिकच स्पष्ट झाला. शिरीष, आता पुरे झालं. तुझं खरं घर तिथे आहे जिथे मातीचा वास आहे. मी पूजाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातही तोच विचार दिसला. आम्ही दोघांनी ठरवलं, नोकरी, पगार, शहराची सोय सगळं मागे सोडून आपल्या मुळाकडे जायचंय. आणि मग आम्ही परतलो सिंधुदुर्गच्या सासोली पायटे या छोट्याशा गावात. इथे सकाळी पक्ष्यांचा गोड किलबिलाटाने दिवस सुरू व्हायचा. मातीवर पावसाचे थेंब पडले की एक अनोखा सुगंध हवेत दरवळायचा आणि प्रत्येक माणूस आपुलकीने हसत सामोरं यायचा. शहराच्या धावपळीच्या तुलनेत इथला शांतपणा म्हणजे आत्म्यासाठी औषध होतं. गावात पाऊल ठेवताना माझ्या डोळ्यात पाणी आलं. हेच माझं खरं घर आहे. पण फक्त स्वतःसाठी हे सौंदर्य अनुभवणं मला पटत नव्हतं. मला हवं होतं की ही माती, हा निसर्ग आणि ही संस्कृती जगभर पोहोचवावी. आणि तिथून जन्म झाला Red Soil Stories या यूट्यूब चॅनलचा. नावातच मातीचा लाल रंग आणि व्हिडिओत तिचा सुगंध भरलेला. आमच्या कॅमेऱ्यातून फक्त दृश्य दिसत नव्हतं, तर एक कथा उलगडत होती. प्रत्येक फ्रेममधून प्रेम आणि आपुलकी वाहत होती. मी आणि पूजा मिळून व्हिडिओ तयार करायचो. गावातील पदार्थ, सण उत्सव, लोककथा सगळं आम्ही सांगायचो. पानं, पोळी भाजी, कोकणी मसाले, केळीची वडी. पदार्थ साधे असायचे, पण त्यामागे परंपरेचं मोठं महत्त्व असायचं. हा पदार्थ कोणत्या ऋतूत बनतो, त्याचं महत्त्व काय, हे सांगताना मला वाटायचं मी फक्त अन्न नव्हे तर संस्कृतीची चव देतोय. हळूहळू लोक जोडले गेले. कुणी म्हणायचं, तुमच्या व्हिडिओंनी गावाची आठवण आली. कुणी म्हणायचं, मुलांना आपल्या संस्कृतीची ओळख झाली. आमच्या मेहनतीला मिळालेला हा प्रतिसाद म्हणजे खरा पुरस्कार होता. प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी कमेंट्स वाचताना थकवा नाहीसा व्हायचा. Red Soil Stories आता फक्त आमच्या चॅनल नव्हतं, ते लोकांच्या भावनांचं एक केंद्र बनलं होतं. त्याच दरम्यान आमच्या संसारात आली ती म्हणजे श्रीजा, आमची लाडकी लेक. तिच्या आगमनाने आमचं आयुष्य पूर्ण झालं. आम्ही ठरवलं, तिचं बालपण शहराच्या कॉन्क्रीटमध्ये नव्हे तर मातीशी, झाडांशी आणि निसर्गाशी जोडलेलं असावं. ती अंगणात मातीशी खेळताना मला माझं बालपण आठवायचं आणि वाटायचं, हेच खरं सुख आहे. पण नियतीला काही वेगळंच ठरवायचं होतं. जुलै दोन हजार पंचवीसच्या एका रात्री मला तीव्र डोकेदुखी सुरू झाली. सुरुवातीला वाटलं थोडा थकवा असेल, पण वेदना वाढतच गेल्या. कुटुंबाने तातडीने मला रुग्णालयात दाखल केलं. तिथं डॉक्टरांनी सांगितलं, ब्रेन हेमरेज. परिस्थिती गंभीर होती. माझ्या डोळ्यांसमोर पूजाचा अश्रूंनी भरलेला चेहरा आणि श्रीजाचा निरागस हसरा चेहरा दिसत होता आणि मनात एकच विचार, मी त्यांना सोडून कसा जाऊ? रुग्णालयाकडे दिवस जणू वेळ थांबवून गेले होते. प्रत्येक क्षणात अनिश्चिततेचं ओझं होतं.
पूजाच्या डोळ्यात भीती होती, पण तिच्या हातांचा स्पर्श मला मात्र धीर देत होता. ती रोज माझ्या कानात सांगायची, शिरीष, तू लढशील, आपण अजून खूप काही करायचं आहे. पण नियतीच्या पटावर काही चाल बदलता येत नाही. एक दिवस त्या थंड हॉस्पिटल रूममध्ये माझा श्वास मंदावला. मी डोळे मिटताना पूजाचा चेहरा पाहिला आणि मनात प्रार्थना केली, देवा, माझ्या जाण्यानंतरही तिला आणि श्रीजाला ताकद दे. माझं शरीर जरी थांबलं तरी माझा आत्मा थांबला नाही. मी वरून पाहत होतो. गावात शोककळा पसरली होती. Red Soil Storiesचे प्रेक्षक अश्रूंनी भरलेल्या कमेंट्स करत होते, शिरीष दादा, तुमची आठवण कायम राहील. पूजाने माझ्या फोटोसमोर दिवा लावला आणि लहानगी श्रीजा माझ्या फ्रेमला हात लावून विचारत होती, आई, बाबा कुठे गेले? त्या प्रश्नाने तिच्या आईचं हृदय तुटलं, पण ती हसून म्हणाली, बाबा आपल्या मनात आहेत ग. दिवस गेले, पण पूजाने हार मानली नाही. ती रोज कॅमेरा हातात घेत होती. तिच्या आवाजात थोडासा दुःखाचा सूर होता, पण त्यामागे निर्धाराची ताकदही होती. मला माहीत होतं, ती माझ्या अपूर्ण स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी झगडते. मी तिच्या प्रत्येक व्हिडिओसोबत होतो, जणू अदृश्य छायाचित्रकार, जो तिला योग्य फ्रेम, योग्य शब्द आणि योग्य भावना देतो. श्रीजा जसजशी वाढत होती तशी तिच्या बोलण्यात माझ्या आठवणींचा उल्लेख वाढत होता. ती शाळेत जाऊन म्हणायची, माझे बाबा आमच्या गावाला जगभर पोहोचले. तिच्या या शब्दांनी माझा आत्मा अभिमानाने भारावून जायचा. मी तिच्या प्रत्येक यशाच्या क्षणी तिच्या जवळ असायचो. दिसत नसलो तरी जाणवत होतो. कधी पूजाचा दिवस खूप थकणारा असायचा. घर, श्रीजाचं शिक्षण आणि Red Soil Storiesचं काम, सगळ्यांमुळे ती थकून जायची. त्या क्षणी मी तिच्या मनात हलकेच फुसफुसायचो, पूजा, तू मजबूत आहेस, आपलं स्वप्न अजून संपलेलं नाही. ती डोळे पुसून पुन्हा कॅमेरा हातात घ्यायची. मला माहिती होतं, तिचा हा प्रवास मीच तिला चालवतोय, वरून तिचा साथीदार बनून. पावसाळा आला की लाल मातीचा सुगंध गावभर पसरायचा. तो वास मला वरूनही जाणवायचा आणि पूजाची आठवण आणायचा. आम्ही दोघं पावसात भिजत मळ्यात फिरायचो, भविष्यातील योजना आखायचो. आता त्या योजना ती एकटी पूर्ण करते, पण तिच्या प्रत्येक पावलात माझा ठसा आहे. एके दिवशी गावात शिरीष गवस स्मृती सोहळा आयोजित करण्यात आला. त्यात माझ्या नावाने मातीचा मुलगा पुरस्कार सुरू करण्यात आला, जो आपल्या गावासाठी काहीतरी करणाऱ्यांना दिला जात होता. लोकांनी मला केवळ यूट्यूबर म्हणून नाही, तर मातीचा खरा पुत्र म्हणून स्मरणात ठेवलं. पूजाने तो पुरस्कार स्वीकारताना डोळ्यात पाणी आणलं, पण तिच्या चेहऱ्यावर अभिमान होता. श्रीजा आता फक्त माझी आठवण जपत नव्हती, तर माझं स्वप्न जगत होती. ती आईसोबत व्हिडिओमध्ये दिसू लागली. तिच्या लहानशा हातांनी जेव्हा आईला मसाले दळायला मदत केली, तेव्हा मला वरून जाणवलं, हीच माझी खरी वारसा आहे. रात्रीच्या शांततेत मी त्यांच्या घराच्या अंगणात उभा राहतो. पूजाच्या खोलीतून येणारा श्रीजाचा हसण्याचा आवाज ऐकतो आणि मनात म्हणतो, धन्य आहे मी.
जरी या जगात नाही तरी माझं घर प्रेमाने उजळलेलं आहे. आजही Red Soil Storiesचे व्हिडिओ लोक पाहतात आणि म्हणतात, शिरीष अजूनही आपल्यात आहे. प्रत्येक फ्रेम, प्रत्येक वाक्यात माझं प्रेम, माझी माती, माझी पूजा आणि माझी श्रीजा, सगळं जिवंत आहे. माझ्यासाठी मृत्यू हा शेवट नव्हता, तर एक नवा प्रवास होता, अदृश्य पण अधिक गहिरा. मी शिरीष गवस बोलतोय. जरी माझा श्वास थांबला असेल तरी माझं प्रेम, माझं स्वप्न आणि माझी माती अजूनही जिवंत आहे. पूजा आणि श्रीजा, तुम्ही माझं जग आहात. मी वरूनही तुमच्यावर लक्ष ठेवतोय आणि तुम्हाला सांगतोय, स्वप्न अपूर्ण ठेवू नका. माझी कथा आता तुमच्या हातात आहे, ती पुढे चालू ठेवा. माझ्या जाण्यानंतर महिन्यांनी पूजाने एक नवीन पाऊल उचललं. तिने Red Soil Storiesला शैक्षणिक रूप दिलं. आता हे चॅनल केवळ रेसिपी किंवा परंपरेपुरतं मर्यादित नव्हतं, तर मुलांना आणि तरुणांना आपल्या मुळांची, आपल्या मातीची आणि संस्कृतीची खरी ओळख करून देणारा एक मंच बनलं. मी वरून पाहत होतो आणि अभिमान वाटत होता. पूजाने माझ्या स्वप्नात स्वतःचं योगदान मिसळून हे आणखी सुंदर केलं होतं. गावातील शाळांमध्ये पूजाने कार्यशाळा सुरू केल्या. मुलांना ती सांगायची, ही माती तुमची ओळख आहे, तिला विसरू नका. लहानगे मुलं अंगणात बियाणं पेरायची, झाडांना पाणी घालायची. त्यांच्या डोळ्यात एक उत्साह होता आणि मला जाणवलं, मी ज्या गोष्टीसाठी जगलो ते आता नव्या पिढीला रुजत आहेत. हे फक्त माझं नाही, तर आपल्या सगळ्यांचंच यश होतं. श्रीजाचं बालपणही आता कार्यशाळांमध्ये रमलं होतं. ती स्वतः इतर मुलांना शेतीबद्दल सांगायची, कोकणी गाणी शिकवायची. तिच्या लहानशा तोंडून जेव्हा ती म्हणायची, तेव्हा ही गोष्ट माझ्या बाबांनी मला शिकवली, तेव्हा माझा आत्मा थरथरून जायचा. मी वरून तिला आशीर्वाद देत होतो, कारण मला माहिती होतं तीच माझा खरा वारसा पुढे नेणारी आहे. एके दिवशी पूजाने Red Soil Storiesवर एक विशेष व्हिडिओ अपलोड केला, शिरीषची आठवण. त्यात तिने माझे जुने क्लिप्स, माझं हसणं, माझा आवाज सगळं एकत्र केलं होतं. लोकांनी तो व्हिडिओ पाहून कमेंट्स केल्या. डोळ्यात पाणी आलं. असं वाटतं शिरीष अजूनही बोलतोय. त्या दिवसांनंतर मला जाणवलं, मृत्यू माझं अस्तित्व मिटवू शकला नाही, उलट मला आणखी जिवंत करून गेला. मी वरून पाहतो, पूजा कधी कधी रात्री गॅलरीत उभी राहते, आकाशाकडे पाहते आणि हळूच म्हणते, शिरीष, तुझी खूप आठवण येते. तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना मी हात लावू शकत नाही, पण तिच्या हृदयाला स्पर्श करून सांगतो, मी आहे ग, तुझ्यासोबतच आहे. ती न बोलताही तो स्पर्श जाणते आणि पुन्हा पुढच्या दिवसासाठी तयारीला लागते. गावातील लोकांनी एकत्र येऊन एक छोटीशी स्मृती भिंत उभारली. त्यावर माझा फोटो, कॅमेरा आणि खाली लिहिलेलं, मातीचा मुलगा शिरीष गवस. जेव्हा एखादं मूल त्या भिंतीपाशी येतं आणि आईला विचारतं, हा कोण, तेव्हा आई सांगते, हा आपल्या गावाला जगात पोहोचवणारा. त्या शब्दांनी माझं हृदय वरूनही उबदार होतं. श्रीजा आता मोठ्या उत्साहात स्टेजवर भाषण देऊ लागली आहे. तिच्या तोंडून जेव्हा मी ऐकतो, मी माझ्या बाबांसारखं काम करणार आहे, तेव्हा माझ्या आत्म्यात एक नवीन उमेद पेटते. ती तिच्या लहानशा खांद्यावर माझं स्वप्न उचलून चालली आहे आणि मला माहीत आहे ती ते नक्कीच पूर्ण करेल. एका दिवशी पूजाने गावातील मुलांना घेऊन लाल मातीच्या शेतात भात लावायला ले नेलं. मुलं पाण्यात उड्या मारत होती, हसत खेळत होती. पूजा त्यांना समजावत होती, हीच माती आपली आई आहे. मला आठवलं, मीही असंच म्हणायचो आणि त्या क्षणी मला जाणवलं, माझ्या जाण्यानंतरही माझे शब्द, माझे विचार अजूनही इथेच घुमत आहेत. गावातील एक वृद्ध आजीने पूजाला सांगितलं, बाळा, शिरीष गेला, पण त्याच्यामुळे आमचं गाव बदललं. आता लोक आपल्याकडे आदराने पाहतात. त्या आजीच्या डोळ्यात कृतज्ञतेचं पाणी होतं. पूजाने त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणाली, ताई, हे सगळं शिरीषचं आहे. मी फक्त त्यांचा प्रवास पुढे नेत आहे. आणि आज मी वरून हे सगळं पाहतो आणि माझ्या आत्म्यात शांततेची लहर पसरते. मी श्वास घेत नाही, पण प्रत्येक पावसाच्या थेंबात, प्रत्येक मातीच्या कणात, प्रत्येक व्हिडिओच्या फ्रेममध्ये मी जिवंत आहे. आणि माझी पूजा, माझी श्रीजा, त्या माझं हृदय अजूनही धडधडत ठेवलंय. हिवाळ्याचे दिवस आले. हिवाळ्याचे दिवस आले. सकाळी धुक्याने गाव झाकलं जायचं. अंगणात उकळणाऱ्या गरम चहाचा सुवास दरवळायचा. पूजा चहाचा कप हातात घेऊन गॅलरीत बसायची आणि धुक्यात हरवून जायची. मी वरून तिच्याकडे पाहायचो. तिला चहात माझा चेहरा दिसायचा का माहीत नाही, पण तिच्या ओठांवर हलकं स्मित यायचं. मला जाणवत होतं, आपल्या आठवणींचं उबदारपण तिला थंड सकाळीतही जिवंत ठेवते. गावात एकदा मोठा सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आला. पूर्वी मीच हे महोत्सव कव्हर करून Red Soil Storiesवर टाकायचो. आता ती जबाबदारी पूजाने घेतली होती. तिने सगळ्या गावकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांच्या कला दाखवल्या. व्हिडिओ अपलोड झाल्यावर लोकांनी कमेंट्स केल्या, असं वाटतं शिरीष परत आलाय. मी वरून तो व्हिडिओ पाहून मनोमन हसलो, कारण तिच्या प्रत्येक कृतीत मीच होतो. श्रीजाला शाळेत माझा हिरो या विषयावर भाषण करायचं होतं. तिने विषय निवडला, माझे बाबा शिरीष गवस. मंचावर उभं राहून तिने माझ्याबद्दल बोलायला सुरुवात केली. माझे बाबा मातीवर प्रेम करायचे, लोकांना संस्कृती शिकवायचे आणि मला रोज सांगायचे की आयुष्यात कधीच खोटं बोलू नकोस. तिच्या या शब्दांनी प्रेक्षकांच्याही डोळ्यात पाणी आलं.
त्या क्षणी मी तिच्या मागे उभा होतो, जणू तिला धीरच देत होतो. एकदा गावात वादळ आलं. पाऊस, वारा, विजांचा कडकडाट, सगळं भीतीदायक होतं. पूजाला भीती वाटली की घराचं नुकसान होईल, पण तिने धीर धरला. श्रीजाला मिठीत घेतलं. दुसऱ्या दिवशी तिने वादळानंतरचं गाव हा व्हिडिओ केला, ज्यात तिने लोकांना दाखवलं की संकटानंतरही गावकरी कसे एकत्र येतात. मला अभिमान वाटला. तिने फक्त संस्कृती नाही तर धैर्यही लोकांना दाखवलं. एकदा पूजाने माझ्या जुन्या कॅमेऱ्याला साफ केलं. तो कॅमेरा मी पाहिला Red Soil Stories video shoot करण्यासाठी वापरला होता. तिने तो कॅमेरा श्रीजाला दिला आणि म्हणाली, हा तुझ्या बाबांची आठवण आहे. यातूनच त्यांनी गावाला जगभर पोहोचवलं. श्रीजाने तो कॅमेरा हातात घेताना जणू माझा हातच धरला. गावात नवीन पिढीला गावात थांबवणं कठीण होतं. सगळे शहराकडे निघत होते. पूजाने यावर व्हिडिओ मालिका सुरू केली, आपलं गाव आपलं भविष्य. यात तिने तरुणांना दाखवलं की गावातही रोजगार, संधी आणि समाधान मिळू शकतं. मला वाटतं हेच ते ध्येय जे मी सुरू केलं होतं, पण ती अजून उंचीवर घेऊन चालली आहे. श्रीजाने एकदा पूजाला विचारलं, आई, बाबा आपल्याला वरून पाहतात का? पूजाने हसून तिच्या केसावरून हात फिरवला आणि म्हणाली, हो बाळा, बाबा रोज तुला पाहतात. तू जेव्हा हसतेस तेव्हा वरून बाबा पण हसतात. त्या क्षणी मी खरंच हसलो, कारण तिच्या हसण्यात मला माझं अस्तित्व दिसलं. मी काही दिवस असेही आले जेव्हा पूजाला एकटेपणाचं ओझं जास्त जाणवलं, पण त्यावेळी तिच्या मनात आठवणींची उजळणी करून घ्यायचं. आपल्या पहिल्या भेटीची, पावसातील फिरतीची, गावातल्या हास्यविनोदाची. या आठवणी तिच्यासाठी ताकदीचं औषध बनायच्या. एकदा गावातल्या मुलांनी शिरीष अंकलचा स्मृतिदिन साजरा केला. त्यांनी माझे फोटो काढले, माझ्या आवाजाचे क्लिप्स लावले आणि शेवटी एकत्र म्हणाले, धन्यवाद शिरीष अंकल, आमचं गाव सुंदर दाखवल्याबद्दल. मी वरून त्या मुलांकडे पाहून डोळे भरले, कारण माझं आयुष्य खरंच वाया गेलं नाही. आणि आजही जेव्हा Red Soil Storiesवर नवीन व्हिडिओ अपलोड होतो तेव्हा मला जाणवतं, मी अजूनही इथेच आहे. माझं स्वप्न अजूनही चालू आहे. पूजा आणि श्रीजा, तुम्ही माझं हृदय आहात आणि मी तुमचा अदृश्य साथीदार. मृत्यूने माझं शरीर घेतलं असेल, पण माझं प्रेम आणि प्रेरणा ती कायमची आहे. पावसाळा संपून गावात शरद ऋतू आला. आकाश निळं, झाडांची पानं चमकत होती. पूजाने ठरवलं, गावातला कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव यावर्षी खास पद्धतीने साजरा करायचा. लोकांना अंगणात बोलवावं, चांदण्यात दूध उकळलं, कोकणी गाणी गायलो. माझं नाव घेऊन गावकऱ्यांनी मला आठवलं, जर शिरीष असता तर हा कार्यक्रम अजून सुंदर झाला असता. मी वरून तो क्षण पाहत होतो आणि त्या दुधाच्या उकळीबरोबर माझ्या आठवणींचाही सुवास पसरत होता. श्रीजाने आता व्हिडिओ एडिटिंग शिकायला सुरुवात केली. लहान हातांनी ती माऊस हलवायची, क्लिप्स लावायची आणि आईकडे पाहून म्हणायची, हे बाबांसारखं आहे का?
पूजाने तिला सांगितलं, हो, अगदी बाबांसारखं. मला जाणवलं, ती फक्त माझ्या आठवणी जपत नाही, तर माझं कामही आत्मसात करते. हेच माझं स्वप्न होतं, पुढच्या पिढीला संस्कृतीसोबत कौशल्य देणं. एकदा गावात परदेशातून आलेल्या पाहुण्यांनी Red Soil Storiesचे कौतुक केलं. त्यांनी पूजाला सांगितलं, आम्ही तुझे व्हिडिओ पाहून कोकणात आलो. हे ऐकून पूजाच्या डोळ्यात पाणी आलं, कारण ती जाणून होती हा प्रभाव माझ्या सुरू केलेल्या प्रवासामुळेच आहे. त्या पाहुण्यांनी माझ्या स्मृतिभिंतीपाशी फोटो काढले आणि तो फोटो सोशल मीडियावर शेअर करून लिहिलं, शिरीष गवस मातीचा खरा दूत. एका थंड हिवाळी रात्री पूजाने जुनं रेडिओ चालू केलं. त्यातून एक जुना कोकणी गाणं वाजलं, जे मी तिला पहिल्यांदा ऐकवलं होतं. गाण्याच्या तालावर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी तिच्याजवळ अदृश्यपणे बसलो आणि मनात म्हटलं, पूजा, मी आहे ग तुझ्या प्रत्येक गाण्यात, प्रत्येक स्वप्नात. त्या रात्री ती शांत झोपली, कारण तिला माझी उपस्थिती जाणवली होती. श्रीजाने शाळेत संस्कृती सप्ताहासाठी कोकणी पोशाख स्पर्धा जिंकली. तिने आईच्या मदतीने पारंपरिक नऊवारी नेसली, हातात फुलं घेतली आणि मंचावर उभी राहिली. ती म्हणाली, ही साडी माझ्या बाबांनी मला शिकवलेल्या संस्कृतीचं प्रतीक आहे. प्रेक्षकांनी टाळ्यांचा गडगडाट केला आणि मला वाटलं, माझं काम वाया गेलं नाही, ते पुढच्या पिढीत जगत आहे. गावातल्या जुन्या वडीलधाऱ्यांनी पूजाला एकदा सांगितलं, तुझा शिरीष आमच्यासाठी फक्त मुलगा नव्हता, तो गावाचा आवाज होता. हे ऐकून पूजाच्या डोळ्यात अभिमान आणि दुःख दोन्हीही एकत्र आले. मी वरून हसत होतो, कारण मी खरंच त्या गावाचा मुलगा होतो जो त्याच्या मातीसाठी जगला. एकदा पूजाने Red Soil Storiesवर माझ्या स्मृतिदिनानिमित्त एक विशेष व्हिडिओ काढला. त्यात माझ्या जुन्या बोलण्याचे तुकडे, गावाचे दृश्य आणि शेवटी माझ्या आवाजातले ते शब्द, मी शिरीष गवस बोलतोय, माझी माती, माझं स्वप्न, माझं जग. लोकांनी तो व्हिडिओ पाहून हजारो कमेंट्स केल्या. काहींनी तर लिहिलं, शिरीष दादा, तुमची आत्मा अजूनही जिवंत आहे. श्रीजाने आता ठरवलं, ती पुढे जाऊन पत्रकारिता शिकेल आणि तिच्या बाबांसारखी गावाच्या गोष्टी जगभर पोहोचेल. पूजाने तिला प्रोत्साहन दिलं आणि मी वरून तिला आशीर्वाद दिला. मला माहीत आहे तिचा प्रवास अजून लांब आहे, पण तिच्या पावलात माझी ताकद आहे. आणि आज माझं नाव केवळ एका माणसाचं नाही, तर एका विचाराचं, एका प्रेमाचं प्रतीक बनलं आहे. Red Soil Stories आता जगभरात कोकणाचा सुगंध पोहोचवतंय आणि माझं स्वप्न हजारो हृदयात रुजवतंय. मी वरून हे सगळं पाहून शांत आहे, कारण माझी पूजा, माझी श्रीजा आणि माझं गाव सगळं सुरक्षित आहे. मी शिरीष गवस बोलतोय. हो, शरीराने नाही पण आत्म्याने. तुम्ही जेव्हा या लाल मातीवर पाऊल ठेवाल तेव्हा माझी उपस्थिती जाणवाल. जेव्हा तुम्ही या मातीचा वास घ्याल तेव्हा माझं प्रेम अनुभवणार.
आणि जेव्हा तुम्ही या मातीसाठी काही कराल तेव्हा माझं स्वप्न पुढे नेणार. तर फ्रेंड्स, शिरीष गवस यांची कथा ही फक्त एका माणसाची गोष्ट नाही, तर ही आहे एका स्वप्नांची, जी मातीवर, प्रेमावर आणि आपल्या संस्कृतीवर आधारलेली आहे. शिरीष गेले, पण त्यांची मातीसाठीची तळमळ, त्यांचं गावावरचं प्रेम आणि त्यांच्या कुटुंबावरचा विश्वास आजही जिवंत आहे. त्यांची पूजा, त्यांची श्रीजा आजही त्याच स्वप्नाला जिवंत ठेवून चालल्या आहेत. आपण प्रत्येकाने या मातीसाठी काहीतरी केलं तर तेच शिरीष गवस यांना खरी श्रद्धांजली ठरेल. शिरीष गवस तुम्ही नाही, पण तुमचं स्वप्न आणि प्रेरणा कायम आमच्यात जिवंत आहे. आज आपण ऐकलेली ही कथा ही केवळ आठवणींची नाही, तर जिवंत प्रेरणेची कहाणी आहे. शिरीष गवस एक नाव जे मातीच्या सुगंधासारखं आहे, कायम आपल्या श्वासात मिसळलेलं. तो गेला, पण त्यांची मातीसाठीची आस, गावासाठीचं प्रेम आणि कुटुंबासाठीची निष्ठा हे सगळं आजही आपल्या मनात धडकतंय. पूजा आणि श्रीजा त्यांनी दुःखाला शक्तीत बदललं आणि अपूर्ण स्वप्नाला जिवंत ठेवून त्याला नवी दिशा दिली. आपल्यापैकी प्रत्येकाजवळ एक स्वप्न असतं, एक जबाबदारी असते. शिरीष गवस यांनी आपल्याला शिकवलं की मृत्यू शरीर घेऊन जातो, पण स्वप्न आणि आठवणी त्या कधीच मरत नाहीत. आज चला आपण सर्वांनी मिळून त्यांचं स्वप्न पुढे नेऊया, आपल्या मातीसाठी, आपल्या लोकांसाठी आणि आपल्या संस्कृतीसाठी. कारण शिरीष गवस हे फक्त एक नाव नाही, तर ते एक भावना आहेत, एक प्रेरणा आहेत आणि ती प्रेरणा कायम आपल्या हृदयात जिवंत राहील. शिरीष गवस, आम्ही तुम्हाला विसरणार नाही, कधीच नाही. हो, आज आपण एक अशा व्यक्तींची आठवण केली ज्यांचं आयुष्य केवळ स्वतःपुरतं नव्हतं, तर आपल्या गावासाठी, आपल्या मातीसाठी आणि आपल्या लोकांसाठी समर्पित होतं. शिरीष गवस नाव जरी लहान असलं ना, तरी त्यामागची ओळख, त्यामागचं प्रेम आणि त्यामागची प्रेरणा अमर आहे. त्यांनी जगण्याचा अर्थ शिकवला की आपल्या मुळाशी जोडून राहणं, आपल्या संस्कृतीवर प्रेम करणं हीच खरी श्रीमंती आहे. हो, आज ते आपल्या सोबत नाहीत, पण त्यांच्या प्रत्येक शब्दात, प्रत्येक आठवणीत आणि प्रत्येक स्वप्नात ते अजूनही आपल्या शेजारीच उभे आहेत. ही केवळ श्रद्धांजली नाही, तर ही एक वचनबद्धता आहे. त्यांचं अपूर्ण स्वप्न आता आपण पूर्ण करू, त्यांच्या मातीवरचं प्रेम आपण जपू आणि त्यांचा आवाज, मी शिरीष गवस बोलतोय, तो कायम आपल्या हृदयात घुमत राहील.
भावपूर्ण श्रद्धांजली शिरीष गवस, तुमची आठवण कायम राहील. तर फ्रेंड्स, ही होती मी शिरीष गवस बोलतोय एका अशा व्यक्तीची खरी कहाणी, जी फक्त आठवण नाही तर प्रत्येकासाठी एक जिवंत प्रेरणा आहे. शिरीष गवस एक नाव जे आपल्याला शिकवतं की माणसाचं खरं यश पैशात नाही, तर आपल्या मागे राही राहिलेल्या चांगल्या कामात, प्रेमात आणि आठवणीत असतं. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेली असेल तर ती फक्त इथेच थांबू देऊ नका. ही गोष्ट आपल्या मित्रांना, कुटुंबाला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण कदाचित कुणाचं आयुष्य बदलण्यासाठी फक्त एक प्रेरणादायी कथा पुरेशी असते. आणि हो, कमेंटमध्ये नक्की लिहा शिरीष गवस यांच्याबद्दलच्या तुमच्या आठवणी, भावना आणि शुभेच्छा. तुमचा एक शब्द त्यांच्या प्रवासाला पुढे नेणारा ठरेल. आज आपण सर्व मिळून त्यांना वचन देऊया, त्यांचा आवाज मी शिरीष गवस बोलतोय तो कधीच थांबणार नाही. भावपूर्ण श्रद्धांजली शिरीष गवस.